तर आज मी एकदम मस्त अशी कारल्याची रेसिपी बनवणार आहे. म्हणजे ही कारल्याची रेसिपी तुम्हाला खूप आवडेल. म्हणजे मला माहिती आहे की कारलं खायला कोणालाच आवडत नाही, कारण ते खूप कडू असतं. पण आपण आज अशी कारल्याची रेसिपी पाहणार आहोत जी सगळ्यांना कडू जरी असले ना कारलं तरी आवडणार आहे, अगदी लहानांना सुद्धा. तर पाहूया आपण ही रेसिपी कशी बनवायची. सगळ्यात आधी तुमचं सगळ्यांचं आपल्या Hendre's Kitchen Marathi मध्ये स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेली आहे कारली, पाव किलो इतकी ही कारली आहे, म्हणजे 250 ग्रॅम इतकी ही कारली आहे. आणि आता आपल्याला ही कारली कापून घ्यायची आहेत, म्हणजे कट करून घ्यायचे आहेत. कारल्याचे उभे काप करायचे आहेत, म्हणजे आपल्या बोटाच्या मापाचे आपल्याला हे कारली उभी कट करून घ्यायचे आहेत. बारीक काप करायचे आहेत, एकदम पातळ असे. आणि आपण फिंगर चिप्स वगैरे खातो ना, बटाट्याचे फ्रेंच फ्राईज वगैरे, तसेच आपल्याला ह्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. इतके पातळ कापायचे आहेत की ते व्यवस्थित तळले जातील. आणि जाडसर बिलकुल ठेवायचे नाही, कारण तुम्ही जर जाडसर ठेवले तर कारलं चवीला कडू लागणार आहे. हलकंसं कडू तर कारलं लागणारच, पण तीच चव ह्यामध्ये खूप छान लागते. तर तुम्ही पाहू शकता इथे मी कारलं कट करून घेतलेलं आहे. या पद्धतीने तुम्हाला सुद्धा कट करून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये मी हे कारलं घालून घेतलेलं आहे कापलेलं. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. आता हे मीठ सगळं आपल्याला ह्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कारल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कारल्याला भरपूर पाणी सुटतं आणि त्याचा कडवटपणा कमी होतो. तर हे 10 मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांनी पुन्हा आपल्याला ही कारली चोळून चोळून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे त्यामध्ये भरपूर पाणी सुटलेलं असतं. आता हे पहा 10 मिनिटं झालेली आहे, पुन्हा आपल्याला असंच रगडून चोळून घ्यायचं आहे. हे पहा किती पाणी सुटले. आणि त्यानंतर आपल्याला ही कारली स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे, त्यामध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही. आता इथे मी कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यात पाणी बिलकुल ठेवलेलं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, चवीनुसार म्हणजे पाऊण चमचा इतकं मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला तुमच्या चवीनुसार इथे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे धना पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा घातलेला आहे जिरेपूड. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला या कारल्याला घ्यायचं आहे चोळून. आणि कारली कडवट असतात त्यामुळे त्याचा कडवटपणा अजून थोडासा कमी करण्यासाठी यामध्ये तुम्ही आमचूर पावडर घालून घेऊ शकता किंवा लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता. आता यामध्ये मी लिंबाचा रस घालणार आहे, तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालून घेऊ शकता. आता अर्ध लिंबू यामध्ये मी घातलेलं आहे, त्यामुळे आपलं जे कारलं आहे ना ते चवीला छान चटपटीत लागेल. तर पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे 2 ते 2.5 चमचे बेसन पीठ. 2 ते 2.5 चमचेच घालायचे, जास्त घालायचं नाही. म्हणजे आपण भज्यांसाठी वगैरे भरपूर असं बेसन पीठ वापरतो तसं बिलकुल वापरायचं नाही. हलकंसं कोटिंग होईल इतकंच आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचे. तर 2 ते 2.5 चमचे मी बेसन पीठ घालून व्यवस्थित सगळ्याला चोळून घेतलं आहे. आणि इथे मी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. आता जे कारली आपण पिठामध्ये घोळून घेतलेली आहेत ना ती आपल्याला या गरम गरम तेलामध्ये सोडायची आहेत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आणि त्याचा रंग बदलेपर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला ही कारली तळून घ्यायची आहेत. लक्षात ठेवा, तेल चांगलं कडकडीत तापलेलंच पाहिजे, कारण तुम्ही जर तेल चांगलं तापवलेलं नाही आणि मग त्याच्यामध्ये जर हे कारली घातली तर ती व्यवस्थित तळली जाणार नाही आणि खाताना ती कडवट लागतील. त्यासाठी तेल चांगलं तापलेलंच हवं आणि मगच त्यामध्ये तुम्हाला ही कारली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. म्हणजे ही कारली खाताना जास्त कडवट लागणार नाही, हलकीशी कडवट तर त्यामध्ये चव असणारच, कारण शेवटी ते कारलं आहे. पण आपण इथे कारली छान कुरकुरीत होईपर्यंत तळणार आहोत, त्यामुळे जी हलकीशी कडवट चव आहे ना ती यामध्ये अगदी मज्जा आणते, म्हणजे चवीला खूप भारी आणि भन्नाट लागतं. त्यामुळे व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत ही कारली तळून घ्यायची आहेत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्या इथे कारली छान तळून झालेली आहेत. आता ही आपल्याला काढून घ्यायची आहेत, छान कुरकुरीत झालेली आहेत आणि रंगही अगदी मस्त बदललेला आहे. तर ही तळलेली सगळी कारली किंवा कारल्याचे चिप्स तुम्ही म्हणू शकता, कुरकुरीत कारलं म्हणू शकता किंवा कारल्याची भजी काहीही म्हणू शकता. तर ते कारली आपण आता तळलेली काढून घेऊया आणि जी बाकीची होती ती सुद्धा मी तळून घेतलेली आहे. आणि पहा किती छान तळली गेलेली आहेत, हे पहा, आणि अगदी कुरकुरीत झालेली आहे. आणि आता ही जी कारली आहेत ना तळलेली, ती मोठ्यांना सोडा पण लहानांना सुद्धा खूप आवडतील अशी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशी ही कुरकुरीत कारल्यांची रेसिपी नक्की बनवा. आणि व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा, अजिबात विसरू नका. भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.